पहा मित्रांनो, असा जर प्रश्न परीक्षेत आला तर हा लवकरात लवकर कसा सोडवायचा. या ठिकाणी आपल्याला मुद्दल दिलेला आहे एकूण 30,000. पहा, तर हे 30,000 दिलेलं मुद्दल जशास तसं घ्या. ओके, याला काय करा, आपल्याला चक्रवाढ व्याजाचा देय आहे 6 माही देय, त्यामुळे काय करायचंय, हे जे वार्षिक चक्रवाढ व्याज आहे याचे 2 टप्पे करायचे आहेत, कारण 6-6 महिन्याने आपल्याला व्याज द्यायचंय, म्हणून याचा एक टप्पा होणार आहे 10%. मग छेदस्थानी 100 घ्या आणि वरचं जे चक्रवाढ व्याज मिळालेलं आहे 10% हे 100वरती लावून टाका. आता सेम 6 माही देय आहे आणि 1.5 वर्षाची फेड आहे आपल्याला, मग काय करायचं, हे 6 महिन्याचं व्याज झालं, परत 100वरती 10 म्हणजे 110, हे दुसऱ्या 6 महिन्याचं, आणि परत तिसऱ्या 6 महिन्याला 100वरती 10 म्हणजे 110. इथपर्यंत लक्षात आलं? फक्त दिलेल्या मुदतीच्या प्रमाणामध्ये जे काही 6 माही देय असेल याला गुणून घ्या आणि वर्षाच्या प्रमाणामध्ये दराला भागून घ्या. आता पहा, या ठिकाणी छेदस्थानी 1 लगट 6 0 आहेत, छेदस्थानचे 6, अंशस्थानचे 6 0 या ठिकाणी कटून गेले. आता 11 3 वेळा गुणाकारात आहे, मग उगीच 11चा 3 वेळा गुणाकार करण्यापेक्षा 11चा घन घेऊन टाका. 11चा घन येतो मित्रांनो 13 31. ओके, आणि गुणाकारामध्ये इकडे आहेत परत 30 हे राहिलेले आहेत. पहा, 0ला 0, 3 1 3, 3 3 9, 3 3 9, 3 1 3. एकूण रास आलेली आहे 39,930 रुपये. यातून आपलं जे घेतलेलं मुद्दल होतं 30,000 हे वजा करून टाका, आपोआपच आपल्याला 9,930 काय मिळणार आहे, आपलं चक्रवाढ व्याज मिळणार आहे. पहा, ओके, अशा प्रकारे तुम्ही 6 माही देय असेल, तिमाही देय असेल किंवा 4 माही देय असेल असा कुठलाही प्रश्न बिनधास्त सोडवू शकता.